ज्येष्ठ नेते कॉम्रेड गोविंद पानसरे खून खटल्यामध्ये संशयित म्हणून अटक केलेल्या अमोल काळे आणि शरद कळसकर यांचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळलाय. मार्चमध्ये त्यांनी जामिनासाठी अर्ज केला होता आणि त्यावर दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाला होता. सरकारी वकील शिवाजीराव राणे यांनी ही माहिती दिलेली आहे. दरम्यान या खटल्याची पुढची सुनावणी तीन मे रोजी होणार आहे. कॉम्रेड पानसरे खून खटला प्रकरणातल्या दोन आरोपींनी जामीन अर्ज केलेला, मात्र तो न्यायालयानं फेटाळलाय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून. शेखर, हा जामीन अर्ज फेटाळताना कोर्टानं नेमकं काय नमूद केलेलं आहे?
रिद्धी, खरं तर या दोघांनीही मार्चमध्येच जामिनासाठी अर्ज जो आहे तो दाखल केला होता आणि त्याच्यावरतीच सुनावणी झाली आणि तो अर्ज जो आहे तो न्यायालयानं फेटाळलेला आहे.
हम्म.
अमोल काळे आणि शरद कळसकर हे पानसरे खून खटल्यात संशयित म्हणून त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि ते खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून जामिनासाठी अर्ज करत होते आणि आता हा अर्ज जो आहे तो फेटाळून लावलेला आहे. दोन्ही बाजूने खरं तर युक्तिवाद झाला होता.
हम्म.
या दरम्यान शरद कळसकर आणि अमोल काळे यांनी कशा पद्धतीने या सगळ्या दरम्यान या खून खटल्याच्या संदर्भात अनुषंगानं त्यांचा सहभाग होता अशी बाजू जी आहे ती पटवून दिली आणि म्हणूनच ह्या संदर्भातला जामीन अर्ज जो आहे तो आता फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळं पुढची सुनावणी जी आहे ती आता तीन मे रोजी होणार आहे. त्यामुळे निश्चित या सुनावणीकडे देखील खूप सर्वांचंच लक्ष असणार आहे.
जी शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.